हिवाळ्यात ही नऊ फळं खाल्ल्याने तुम्ही निरोगी राहाल. तर कोणती नऊ फळं आहेत जी नऊ फळांचा आपल्या आहारामध्ये समावेश करून आपण निरोगी आयुष्य जगू शकतो, खास करून हिवाळ्यामध्ये, आणि हिवाळ्यामध्ये ते मुबलक प्रमाणामध्ये मिळतात. तर ती कोणती नऊ फळं आहेत त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. राज्यभरात राजकीय वातावरण थोडं गरम असलं तरीही हिवाळा जाणवू लागला आहे. हिवाळ्याची चाहूल महाराष्ट्राला लागली असून चोवीस ते पंचवीस अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान आलं आहे. हिवाळ्यात वातावरणातील बदलाप्रमाणे शरीरात देखील काही बदल जाणवतात. अशा वेळी पौष्टिक आहार आहार हाच उत्तम पर्याय असतो. या दिवसामध्ये सकस आहारासोबत फळाचं सेवन करणं देखील तितकंच आवश्यक आहे. हिवाळ्यामध्ये तहान फार लागत नाही. अशा वेळी पाणी पिण्याचे प्रमाण कमी होते. पर्यायाने शरीरातील पाण्याची पातळी खाली येते. अशा वेळी फळाचं सेवन केल्यास ही पातळी समतोल राहण्यास खूप मदत होते. प्रत्येक सीझनची फळं खाऊन आपण त्या त्या ऋतूमध्ये निरोगी राहू शकतो. म्हणून हिवाळ्यात या नऊ फळाचं सेवन अत्यंत महत्त्वाचं आहे. एक नंबरचं फळ आहे संत्री. संत्री हे बाजारात आपल्याला दोन ऋतूमध्ये दिसतात, पण हिवाळ्यात येणारी संत्री ही खास करून गोड असतात. संत्र खाण्याची दोन महत्त्वाची कारणं म्हणजे यामध्ये व्हिटॅमिन सी आणि फायबरचं भरपूर प्रमाण असते. संत्र्यामुळे त्वचा देखील तजेल राहण्यास मदत होते. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी किंवा त्याचा समतोल राखण्यासाठी संत्र्याची खूप खूप मदत होते. नंबर दोनचं फळ आहे स्ट्रॉबेरी. तर स्ट्रॉबेरी हिवाळ्यात हमखास मिळणारं आणि खाल्लं जाणारं फळ म्हणजे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी फक्त दिसायला सुंदर असते असं नाही, तर त्याचे फायदे देखील तितकेच खूप महत्त्वाचे आहेत. स्ट्रॉबेरीमुळे प्रतिकारक शक्ती प्रचंड प्रमाणात वाढते आणि तुमची त्वचा अधिक सुंदर म्हणजेच तरुण दिसण्यासाठी स्ट्रॉबेरीचा खूप फायदा होतो. तसंच स्ट्रॉबेरीमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी सर्वाधिक असते. शरीरातील साखरेचे प्रमाण समतोल राखण्यासाठी स्ट्रॉबेरीचा फायदा होतो. अँटीऑक्सिडंटचे प्रमाण स्ट्रॉबेरी या फळात अधिक असून हृदयाच्या आरोग्यासाठी स्ट्रॉबेरीचा खूप फायदा होतो. तीन नंबरचं फळ आहे सीताफळ. सीताफळ तर आपल्या सगळ्या परिचयाचाच आहे. हिवाळ्यातील सीताफळ देखील अत्यंत महत्त्वाचं फळ आहे. अनेकांना यामध्ये खूप बिया असल्यामुळे खायला कंटाळा येतो आणि कंटाळा करतात, पण तुम्ही एकदा या फळाचे फायदे जाणून घेतल्यावर तुम्हाला अंदाज येईल की सीताफळाचं किती महत्त्व आहे. सीताफळ हे लहान मुलासाठी अत्यंत महत्त्वाचं फळ आहे. वजन वाढण्याकरता हे फळ खाल्लं जातं. तसंच लहान मुलांची पचनशक्ती थोडी नाजूक असते. अशा वेळी सीताफळ खाल्ल्याने पचनशक्ती व्यवस्थित राहते. यामध्ये व्हिटॅमिन बी सिक्सचे प्रमाण सर्वाधिक असते. लहान मुलाप्रमाणे ज्येष्ठ व्यक्तींनी देखील हे फळ खाणे खूप महत्त्वाचे आहे.
त्यानंतरचं फळ आहे अंजीर. तर अंजीर या फळाविषयी माहिती पाहू. अनेकदा अंजिराचा वापर सुक्यामेव्यात केला जातो, मात्र हिवाळ्यात अंजीर हे फळ देखील अत्यंत गुणकारी आहे. सुक्यामेव्यातील अंजीर आपण वर्षभर खाऊ शकतो, पण ताजं अंजीर अत्यंत फायदेशीर आहे. अंजीर हे फळ पुरुषासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. स्पर्म काउंट करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी अंजीर खाणं फायद्याचे ठरेल. अंजीर अंजिरातील कॅल्शियम हाडासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच वजन कमी करण्यासाठी या फळाची खूप मदत होते. अननस. ज्या व्यक्तींना संत्रा आवडत नाही त्यांच्याकरिता अननस हा उत्तम पर्याय आहे. अननस आणि संत्र्याचे फायदे जवळपास सारखेच आहेत. अननसातही व्हिटॅमिन सीचे प्रमाण सर्वाधिक असते. तर या फळात दाहक पदार्थाला विरोध करण्याची क्षमता सर्वाधिक आहे. म्हणजेच एखाद्या व्यक्तीला ॲलर्जी झाल्यास त्याने अननसाचं सेवन करावं. हिवाळ्यात शरीराला आवश्यक बदल अननस हे फळ सांभाळून घेते. त्यानंतरचं फळ आहे चिकू. डोळ्याची उत्तम निगा राखण्यासाठी आहारात व्हिटॅमिन ए अत्यंत महत्त्वाचा आहे आणि चिकू या फळात व्हिटॅमिन एचे प्रमाण सर्वाधिक आहे. तात्काळ भूक शमविण्याचे काम चिकू करू शकते. चिकूमधून भरपूर ऊर्जा मिळते, यामुळे प्रवासात अगदी सहजपणे कॅरी करू शकतो. गरोदर महिलेकरता चिकू सर्वात फायदेशीर असा पर्याय आहे. नंतरचं फळ आहे मोसंबी. हिवाळ्यात व्हिटॅमिन सीला आण आणखी एक पर्याय म्हणजे मोसंबी. संत्र्यापेक्षा अधिक प्रमाणामध्ये गोड मोसंबी असते. तसेच मोसंबीत सर्वाधिक फायबर असते, जे शरीराला महत्त्वाचे असते. मोसंबीने श्वसनाचा त्रास कमी होतो, तसेच सूज कमी करण्यासाठी देखील गुणकारी आहे. संधिवाताचा त्रास असलेल्या व्यक्तीने मोसंबी जरूर खावी. त्यानंतरचं फळ आहे स्टार फ्रूट. कोलेस्ट्रॉलचं प्रमाण संतुलित राखण्यासाठी स्टार फ्रूट या फळाची खूप मदत होते. तर स्टार फ्रूट या फळामुळे शरीरात चरबीची पेशी तयार होण्यास प्रतिबंध निर्माण होतो. तर स्टार फ्रूट या फळाची चव आंबट गोड असल्यामुळे सलाडमध्ये या फळाचा जास्त वापर आपण करू शकतो. त्याचप्रमाणे त्याचा आकार लहान मुलांना अधिक आकर्षित करतो, त्यामुळे ते लहान मुलं मजेमजेने खाणार. त्यानंतरचं फळ आहे पपई. हिवाळ्यातील आदर्श फळ म्हणजे पपई. थंड वातावरणात तुमच्या शरीरातील उष्णता सांभाळून ठेवण्यासाठी पपईचा खूप फायदा होतो. थंडीशी दोन हात करण्यासाठी पपई जरूर खावी. तसेच महिलांची पाळी दर महिन्याला वेळेत आणि सुरळीत येण्यासाठी पपई महत्त्वाचा आहे. पपईमुळे त्वचा तजेलदार राहण्यास खूप मदत होते. तर अशा प्रकारे जी नऊ प्रकारची फळे आपल्या आहारामध्ये निरोगी ठेवण्यासाठी सांगितलेली आहेत, तर आपण आपल्या आहारामध्ये ह्या नवई फळाचा नवई फळाचा हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त वापर करावा.